सोलापूर लोकसभा मतदारसंघातून आमदार प्रणिती शिंदे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आनंदोत्सव साजरा करण्यात आला आहे.
अखिल भारतीय काँग्रेस कमिटीनं सोलापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाची उमेदवारी आमदार प्रणिती शिंदे यांना जाहीर केल्यामुळं काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये आनंद पसरला असून जनवात्सल्य कार्यालय सात रस्ता येथे आमदार प्रणिती शिंदे यांचं अभिनंदन करून कार्यकर्त्यांनी आतषबाजी करून आनंदोत्सव साजरा केला.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रणिती तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रणिती तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रणिती तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. काँग्रेस पक्षाचा विजय, काँग्रेस पक्षाचा विजय असो. अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा.
यावेळी चेतन नरोटे, मनोज येलगुलवार, विनोद भोसले, गणेश डोंगरे, तिरुपती परकीपंडला, अमोल भोसले, दीनानाथ शेळके, रुपेश गायकवाड, शाहू सलगर, श्रीकांत गायकवाड यांच्यासह इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.